नाशिक मध्य विधानसभा प्रभाग क्रमांक सोळामध्ये वसंत गीते यांच्या प्रचारासाठी भव्य रॅली आणि सभा एकशे चोवीस नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय नेते अनुक्रमांक एक वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक सोळामध्ये भव्य प्रचार रॅली आणि सभा आयोजित करण्यात आली आहे ही रॅली उपनगर परिसर रामदास स्वामीनगर गांधीनगर राहुल नगर पंचशील नगर या भागांतून काढण्यात आली या रॅलीत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांचा सहकारी सह मित्र परिवारांचा तसेच महिला मंडळांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला सभा आणि रॅली दरम्यान वसंत गीते यांनी मतदारांशी संवाद साधत आपल्या उमेदवारीचे प्रमुख उद्दिष्टे मांडली त्यांनी आश्वासन दिले की महाविकास आघाडीच्या माध्यमातून नाशिक मध्य मतदारसंघात सर्वांगीण विकास घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि नवीन विकास कामांना गती देण्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील रॅलीच्या यशस्वी आयोजनामुळे प्रभागात महाविकास आघाडीचे वातावरण अधिक जोमात असल्याचं चित्र पाहायला मिळाले उपस्थित कार्यकर्त्यांनी वसंत गीते यांच्या उमेदवारीला जोरदार पाठिंबा दर्शवला वीस तारखेला मतदान करण्यासाठी आपण सगळे सकाळी बाहेर पडलं पाहिजे आघाडीला मतदान करत संपूर्ण टीव्ही बघित सत्ता टिकण्यासाठी त्याची झुल या मंडळीने कशी केली एक पंच्याऐंशी वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हो फिरतोय तब्येत बरी नसताना तो माणूस फिरतोय राहुल गांधी फिरतोय त्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते उद्धव ठाकरे कोविडमध्ये सगळ्यात चांगलं काम केलं देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते त्यांनी या कोविड काळामध्ये चांगलं हे सगळं तुम्हाला माहिती आहे या राजकारणातलं चिखल या मांड्यांनी कशा पद्धतीने केला त्याला कारणीभूत कोण आहे कदा दे देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे हे लक्षात घेतलं पाहिजे लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे चारशे पाच पाच नारा यांनी दिला तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होत्या नोकरी नाही जिथं नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेऊन आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीला लक्षात पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला आहे हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आपली मुलं रस्त्यावर तिथे लक्षात घ्या अमित शहा हा माणूस त्या महाराष्ट्राला लोटायला निघाले वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये तो, तो भाष करतो लावतो कटेंगे तो कटेंगे निवडणुकीची घोषणा आहे त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय हा देश चालतोय अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला जगाने फक्त देशांनी नाही घेतला आणि म्हणून चारशे पाच यांनी नारा दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये कुंभड्याचं सरकार आहे उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला प्रश्न घ्या तर मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही मद्य ना तर काय बोलायचं बडी भाभी कोण काळ घरी फिरतीये तुमच्याकडे फिरली पाच पंचवीस महिला होत्या ती गाडीवर फिरत होती गाडीवर बसून बाई लोकांना हात जोडत होती महिला मुलामध्ये फिरत होती दहा वर्ष काय केलं हा जाब विचारण्याची वेळ आहे आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा एक नंबरचं बटन दावा मशाल निशाणी आहे आणि त्या मशानीनं समर्थपथन दाखवून तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मला मतदान करतील त्या महालक्ष्मी योजना म्हणजे दीड हजारांपेक्षा तीन हजार रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आहे आरोग्याची योजना आहे मोफत बसची योजना आहे म्हणजे कधीच व शक्य आहे तर आपलं सरकार बसेल आघाडी सरकार आल्यानंतर हे सर्व योजना आपल्याला मिळणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवावं मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा एवढी तुम्हाला विनंती करतो आणि सांगतो जय सबस्क्राईब नेस द